नमस्ते मित्रांनो, आज आपण Practice Set 2.1 मधला पार्ट 2 पाहणार आहोत. पार्ट 2 मध्ये आपण आता सुरुवात करूयात क्वेश्चन नंबर 4 पासून. क्वेश्चन नंबर 4 मध्ये एक इक्वेशन दिलंय आणि एक्सच्या काही व्हॅल्यू दिल्यात आणि काय सांगितलंय त्यांनी की या एक्सच्या व्हॅल्यू या इक्वेशनच्या, या क्वाड्रॅटिक इक्वेशनच्या रूट्स आहेत की नाही ते फाइंड करायला सांगितलंय. ठीक आहे, तर कसं करायचं ते आपण पाहूयात आता. बघा, हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे, कोणतं आहे? X square plus 4x minus 5 is equal to 0. हे क्वाड्रॅटिक इक्वेशन दिलेलं आहे आणि एक्सच्या दोन व्हॅल्यू दिल्यात, 1 आणि -1. बघा मित्रांनो, आपण मागच्या लेक्चरमध्ये पाहिलं होतं की रूट म्हणजे काय, तर रूट म्हणजे एक्सची अशी व्हॅल्यू की ज्यामुळे दिलेले इक्वेशन ज्यामुळे 0 होतं. म्हणजे एक्सची व्हॅल्यू ज्यावेळेस ही दिलेली आहे, 1 दिली आहे सपोज, तर ही 1 आपण एक्सच्या ऐवजी या इक्वेशनमध्ये पुट केली आणि इक्वेशनचं आन्सर जर 0 आलं तर आपण काय म्हणू शकतो की x is equal to 1 हे त्याचं सोल्युशन आहे आणि 1 हा या इक्वेशनचा रूट आहे. बघूया आपण पडताळून की 1 व्हॅल्यू घेतली एक्सची तर क्वाड्रॅटिक इक्वेशन 0 होतंय का. ठीक आहे, तर मग आपण असं करूयात, एक्सची व्हॅल्यू 1 घेऊन पाहूयात. म्हणजे फक्त एक्सच्या ऐवजी 1 लिहायचा. एक्सचा स्क्वेअर आहे म्हणजे 1चा स्क्वेअर अधिक 4 इंटू 1, 4x आहे म्हणजे 4 इंटू 1 आणि -5. बघा आता याला जर आपण सोल्युशन केलं याचं तर काय येईल, 1चा स्क्वेअर येतो 1 प्लस 4 इंटू 1 4 आणि -5, आणि याचा आन्सर काय होईल, 5 मायनस 5 म्हणजेच 0. म्हणजे इक्वेशनची व्हॅल्यू 0 फायनली येते केव्हा, जेव्हा आपण x is equal to 1 he value put करतोय त्या इक्वेशनमध्ये. याचाच अर्थ 1 is root of given equation, right. आता दुसरा नंबर काय दिलाय, -1. हा पण आपण चेक करूयात. Let's Check for x is equal to -1. आपलं इक्वेशन काय आहे मित्रांनो? इक्वेशन आहे x square plus 4x minus 5. बघा, आता आपल्याला काय करायचं इथं x ची व्हॅल्यू -1 घ्यायची. अगोदर आपण 1 घेऊन पाहिली, आता x ची व्हॅल्यू -1 घेऊयात. म्हणजे -1चा square plus 4 into -1 आणि -5, बरोबर. -1चा स्क्वेअर हा +1 येतो, लक्षात घ्या, कारण स्क्वेअर नेहमी प्लसमध्ये असतो. -1चा square 1 plus 4 into -1 याचं आन्सर होईल -4 आणि -5 पुढे आहेच. बघा, याला आपण सॉल्व केलं तर काय होईल, 4 आणि -5 याचं ॲडिशन होईल, म्हणजे 1 मायनस 9 असं होईल आणि फायनल आन्सर येईल -8 मित्रांनो, बरोबर. म्हणजे ज्या वेळेस आपण x ची व्हॅल्यू -1 घेतोय त्यावेळेस हे इक्वेशन 0 येत नाहीये, तर त्याची व्हॅल्यू -8 येते. मग याचा अर्थ काय झाला की x ची व्हॅल्यू 1 असेल तरच इक्वेशन सॅटिस्फाय होतंय आणि क्वाड्रॅटिक इक्वेशन चं व्हॅल्यू 0 येते. याचाच अर्थ 1 is root and -1 is not the root of given equation. Okay मित्रांनो, समजलं? मित्रांनो, फोर्थ क्वेश्चन मधला सेकंड प्रॉब्लेम तुम्ही ट्राय करायचा आहे. आता आपण फिफ्थ प्रॉब्लेम बघूयात. फिफ्थ प्रॉब्लेम थोडासा वेगळा आहे, समजून घ्या, अतिशय सोपं आहे. इथे काय दिलंय, के एक टर्म दिली आपल्याला. काय दिले बघा, find k if x is equal to 3 is a root of equation. म्हणजे इथं सरळ सरळ दिलंय की x is equal to 3 is a root of equation this. हे इक्वेशन दिलंय आणि या इक्वेशनचं x is equal to 3 हा रूट आहे, बरोबर. रूट आहे म्हणजे काय, तर x ची व्हॅल्यू ज्यावेळेस 3 घेतो त्यावेळेस हे इक्वेशनची व्हॅल्यू 0 येते, म्हणजे ही कंडिशन फुलफिल होते. म्हणजे x ची व्हॅल्यू 3 घेतली, 3 पुट केली तर आपण k ची व्हॅल्यू काढू शकतो. कशी काढूयात बघूयात. x दिलंय काय, x is equal to 3 is a root, म्हणजे काय, x ची व्हॅल्यू 3 घेतली तर इक्वेशनची किंमत 0 येते हे त्यांनी सांगितलंय. रूटचा अर्थच तो असतो. म्हणजे त्याच्यानंतर आपल्याला k म्हणजे x स्क्वेअरचा कोएफिशियंट दिलाय, त्याची एक व्हॅल्यू आपण काढायची. साधं आणि सोपं सरळ गणित आहे बघा.
आपलं पहिल्यांदा जे इक्वेशन आहे ते लिहून घेऊयात. K x square minus 10x plus 3 is equal to 0 हे आपलं इक्वेशन आहे, दिलेलं इक्वेशन. आता एक्सची व्हॅल्यू काय दिली आहे, गिवन काय आहे, x is equal to 3, it is root of this equation, बरोबर ना? जे दिलेलं आहे तेच आपण लिहितो. सो के इंटू एक्सच्या ठिकाणी 3 ही व्हॅल्यू पुट करायची आहे. त्यांनीच सांगितलं की एक्सची व्हॅल्यू 3 आहे, ठीक आहे. के इंटू एक्स स्क्वेअर, एक्सच्या ठिकाणी 3 लिहिलं, मायनस बाकी कुठेही बदल करायचा नाही, 10 लिहायचा आहे, इंटू एक्सची व्हॅल्यू 3 आहे म्हणून 3 लिहायचा आहे, प्लस 3 is equal to 0. आलं लक्षात मित्रांनो? मग किती सोपं आहे बघा. के आहे तसं लिहायचं आहे, 3चा स्क्वेअर काय येतो, 3चा स्क्वेअर येतो 9 इंटू के, 9 इंटू के. त्यानंतर याचं काय होईल, minus 10 into 3 minus 30 plus 3 is equal to 0. मग मित्रांनो 9k याला सॉल्व्ह करू शकतो ना आपण, काय करायचं मग, मायनस 30 आणि 3 याचा आन्सर काय येईल, दोघांचे साईन डिफरन्स आहेत, साईन डिफरंट असल्यानंतर ग्रेटर नंबरमधून स्मॉलर नंबर आपण सबट्रॅक्ट करतो. 30मधनं 3 मायनस केल्यानंतर 27 येईल आणि 27ला साईन कोणतं द्यायचं मित्रांनो, तर साईन द्यायचं ग्रेटर नंबरचं. ग्रेटर नंबर जो आहे 30, त्यामुळं साईन येईल 27 is equal to 0. आता बघा 9k या बाजूलाच राहू दे, आपल्याला के ची व्हॅल्यू काढायची आहे. 27 जर इक्वल टू साईनच्या पलीकडे गेलं तर 27चं साईन बदलेल आणि ते होईल मायनसचं प्लस, बरोबर. मग 9k मधला के इकडे राहील आणि 9 इथं मल्टिप्लिकेशनमध्ये आहे केच्या, तो जर इक्वल टू साईनच्या पलीकडे गेला तर तो होईल डिव्हिजनमध्ये, म्हणजे 27 डिव्हायडेड बाय 9 आणि याचं आन्सर येईल के is equal to 9 3 27, म्हणजे केचा आन्सर येईल 3. ओके मित्रांनो, इतकं सोपं आहे. फक्त x ची व्हॅल्यू जी दिली आहे रूट म्हणून ती आपल्याला इक्वेशनमध्ये पुट करायची आणि equation step by step solve करायचे आणि के ची व्हॅल्यू काढायची. मग तुम्हाला काही ठिकाणी के x चा कोइफिशियंट म्हणून सुद्धा दिला जाईल, कधी कधी तुम्हाला कॉन्स्टंट टर्म म्हणून के दिला जाईल, तरी आपण याच पद्धतीने x च्या किमती टाकून अशा प्रकारे सॉल्व्ह करून के ची व्हॅल्यू काढू शकतो. ओके.